दिलीप काका आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महायुतीचा विजय असो। दिलीप काका आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती संभाजी महाराज की जय। बोलो जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम।
त्यात शिवसेना पक्ष असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आर पी आय युतीचे जेवढे गट होते त्यांना सर्वांना बरोबर घेऊन आपण ही निवडणूक लढवली. आणि पहिल्या दिवसापासूनच त्या ठिकाणी मला माहिती होतं, खरं तर ही निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नव्हती. मी
हा, माझा प्रश्न तो होता काका, विरोधकांकडनं तुम्ही महिनाभरापूर्वी निवडणूक लढवणार नाही असं एक चित्र होतं आणि हा असा
मी माझ्या नेत्यांना त्या ठिकाणी सांगून आलो होतो चार महिन्यापूर्वी का माझी निवडणूक लढवण्याची मानसिकता नाही, ही मी स्वतः सांगितलं होतं. परंतु नेत्यांनी सांगितल्यानंतर निवडणूक तुला लढवावं लागेल. त्यांनी वेगवेगळ्या आक्षेप त्या ठिकाणी घेतले का पक्ष फुटल्यामुळे हा निवडणूक लढतो का नाही लढतो, अशा पद्धतीने त्यांना लोकांनी सांगितलं गेलं. म्हटलं ज्या टायमाला एकदा निर्णय घेतला आणि आपण अजितदादांबरोबर त्या ठिकाणी जाण्याचं भुजबळ साहेबांनी सांगितलं, सर्व तालुक्यातील जिल्ह्यातली नेते मंडळी एकत्र आले आणि ते विकासासाठी एकत्र आलेले. शेवटी आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर लोकांच्या अपेक्षा असतात का त्या तालुक्याचा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि ज्या टायमाला आपण ही निवडणूक लढवायला जेव्हा दादांनी आम्हाला बोलून घेतलं, त्या ठिकाणी सांगितलं निवडणूक तुला लढवावीच लागेल, त्याच दिवशी म्हटलं मनोमन ठरवले की आपला विजय कमीत कमी पंचवीस हजार मतांच्या पुढे निवडून येईल. त्याच पद्धतीने आज तीस हजार मतांपर्यंत या ठिकाणी पडलो. या तालुक्यातील जनतेचे खूप खूप ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. अशाच पद्धतीने इथून पुढच्या काळात तालुक्यातील जनतेने सहकार्य करावं, जे जे कामं असतील ते ते कामं निश्चित पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
सलग सलग नाही पण ब्रेक नंतर तुम्ही तिसऱ्यांदा आमदार होताय.
हां,
विनायक दादा नंतर निफाडला मतदारसंघ येण्याचं मंत्रिपदाचा प्रश्न आहे.
मंत्रिपदासाठी काका काका मंत्रिपदासाठी तुमची मागणार का तुम्ही दावेदारी?
नाही, ही गोष्ट सर्व नेते मंडळी ठरवील, मला कुठली त्या ठिकाणी अपेक्षा नाहीत. या तालुक्यातील जनतेने दिलेला कौल हा खूप महत्त्वाचा असतो. शेवटी आमदार असणं काय आणि मंत्री असणं काय, शेवटी तालुक्यातले कामं झाले पाहिजे. त्या कामासाठी नेते मंडळींना जो निर्णय घ्यायचा तो निर्णय ते घेतील.
निफाडचं आगामी राजकारण राष्ट्रवादी आणि भाजप सोबत असेल का पुढच्या स्वराज्य स्थानिक स्वराज्य
हां, या इथून पुढच्या राजकारणामध्ये महायुती म्हणूनच त्या ठिकाणी ज्या पद्धतीने वरचं राजकारण चालतं त्याच पद्धतीने खालचं राजकारण चालतं आणि निश्चित महायुती म्हणून आपल्याला या तालुक्यातलं राजकारण त्या ठिकाणी करायचं आहे.
निफाडचं भविष्यातलं विकास कामांचं विजन काय?
जे जे कामं प्रलंबित असतील सर्व कामं आपण त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. पण एक दोन तीन कामं आपले सर्वात महत्त्वाचा शिवसृष्टीचा जो पुतळा आहे पाच कोटी रुपये त्या ठिकाणी येऊन पडले आणि त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण करू शकलो नाही, त्याची खंत निश्चित माझ्या मनामध्ये होती. अजूनही आता क्रीडा संकुल आहेत त्या ठिकाणी खूप मोठं क्रीडा संकुल जवळजवळ त्याला पण आपले पैसे आले, जागा पण नावावर झालेले. अजून जे कामं असतील ते कामं निश्चित पुढच्या पाच वर्षा काळात त्या ठिकाणी पूर्ण करू.
आणि दादांनी तीन हजार कोटीचा प्रॉमिस केला निफाड मतदारसंघाला, त्या आम्ही
पैशाची काळजीच नाही, पैसा तिजोरी तिथं, आपल्याला खर्च कुठं करायचा हा मोठा प्रश्न आहे.
काका काका निफाड कारखान्याचं ब- शब्द दिला तुम्ही गेल्या याच्यामध्ये, अं, निफाड कारखाना सुद्धा अजित दादांना तुम्ही बोलले की आमचा कारखाना चालू करून द्यावा द्यायचा, त्याबद्दल तुम्ही अं,
नाही, मी भाषणामध्ये पण सांगितलं, शासनाच्या माध्यमातून काय काय करता येईल ते त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. त्या ठिकाणी तो कारखाना ऑलरेडी कोणी चालवायला घेतलेला आहे, तो चालू एन डी सी बँकेने हेमंत गोडसे आणि बीटी कडलिंग चालवायला घेतलेला असल्यामुळे त्यांचा पंचवीस वर्षाचा करार त्या ठिकाणी झालेला आहे. एक कारखाना मी चालवित असताना त्या ठिकाणी त्यांना डिस्टर्ब करणं बरोबर नाही, पण त्यांना जर काही मदत लागणार असेल तर निश्चित महायुती सरकार त्या ठिकाणी करेल.
अजितदादा शब्द होता तो पण.
म्हणून सांगितलं महायुती सरकार करेल ना.
आपल्या विरोधात असलेले उमेदवार जे होते त्यांच्या मतदारसंघ याच्यामध्ये त्यांच्या गावामध्ये तुम्हाला लीड भेटलेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ओझरमध्ये.
नाही, त्या गावामध्ये दोन वर्षापासूनच जी या विकास कामं आपण केलीत ती कामं खूप महत्त्वाची होती. एक दोन तीन प्रश्न अतिशय महत्त्वाचे होते. पाण्याचा प्रश्न होता की गेल्या सात आठ वर्षापासून अडचणीत होतला, पण गेल्यानंतर त्या गावांना सात सात आठ आठ दिवस पाणी मिळत नव्हतं. आता आम्ही प्रचार करत असताना पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एक घनकचऱ्याचा प्रकल्प ओझरमधला तो खूप महत्त्वाचा आहे. त्या ठिकाणी आपण सय्यद पिंपरीला.